ज्या प्राध्यापिका आहेत त्यांचा सत्कार, सेवापूर्ती सत्कार समारंभ सुरू आहे आणि त्यांच्या शेजारी बसलेले त्यांचे पती श्री कणसे सर यांच्या देखील सेवापूर्ती समारंभासाठी मी अपशिंगे येथे उपस्थित होते आणि सरांवर सुद्धा मी खूप बोलले होते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या प्रभारी प्राचार्य सौ कोठारे मॅडम, त्याच पद्धतीनं Rahul Kate Patil sir, Shelar sir, Pawar sir, इथे उपस्थित प्राचार्य जाधव आरके सर, सर्व मॅडमचे नातेवाईक डॉक्टर नेहा असेल, त्यानंतर डॉक्टर शिवराज असतील, त्याच्या पत्नी असतील, कदम मॅडम असतील, कुचेकर मॅडम असतील, तर ह्या शाखेनं माझी बदली झाल्यानंतर मला खूप प्रेम दिलं. म्हणजे अगोदर तर प्रेम या शाखेमध्ये मिळतच होतं आणि नेहमीच या शाखेमध्ये ज्यांचा ज्यांचा सेवापूर्ती समारंभ झाला त्या प्रत्येकाच्या सेवापूर्ती समारंभासाठी, मग त्याच्यामध्ये कदम मॅडम असतील, कुचेकर मॅडम असतील, त्याच पद्धतीनं कचरे सर असतील, घाटगे सर असतील, तर खूप प्रत्येक वेळेस मला इथं या शाखेमध्ये येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल पहिल्यांदा मी सर्वांचे धन्यवाद मानते. आता बोलायचं झालं कणसे मॅडम बद्दल तर एक सहकारी म्हणून बोलायचं, एक मैत्रीण म्हणून बोलायचं की एक आई म्हणून बोलायचं असं वाटतं. आणि नकळतच कणसे मॅडम बद्दल बोलत असताना मला कणसे सरांची नेहमी आठवण येते, कारण कणसे मॅडमच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये कणसे सरांचा मोलाचा वाटा आहे. तसेच कणसे सरांच्या पण कारकिर्दीमध्ये कणसे मॅडमचा खूप मोठा वाटा आहे. 2011 साली ज्यावेळेस मी इथं जॉईन झाले त्यावेळेस अपशिंगीत आमचं 12वीचं सुपरविजन करण्यासाठी आम्हाला जावं लागायचं. त्यावेळेस कणसे सरांची ओळख झाली आणि सरांचा खूप कोऑपरेटिव्ह स्वभाव आहे हे मला त्यावेळेस कळालं. आणि त्यांच्या या कोऑपरेटिव्ह स्वभावामुळे अर्थातच त्यांच्या घराशी खूप संबंध आला. ज्यावेळेस कणसे मॅडम तर बदली होऊन आल्या, कणसे सर त्यांना गाडीतून घेऊन आले होते फोर व्हीलरमधून आणि मला माहितच नव्हते की कणसे मॅडम माझ्या सहकारी म्हणून येणार आहेत. मला वाटलं सहज सर आले, अंगापूर गाव आहे, आपल्या शेजारी तासगाव आहे, घाटगे सर होते, म्हटलं असे आले असतील नातेवाईक असल्यामुळं. आणि मी आश्चर्यचकित झाले की YC कॉलेजच्या कणसे मॅडम ज्या मिनी गुरुकुल प्रकल्पाच्या प्रमुख होत्या, कोते मॅडमना त्या सहाय्यक होत्या, गुरुकुल प्रमुख कोते मॅडम यांच्या त्यांना सहाय्यक होत्या त्या. तर या शिक्षण संस्थेमध्ये कणसे मॅडमचं खूप काम हे आहे, ते बहुमोलाचं आहे. आणि खरंच मला आश्चर्याचा धक्का बसला की मॅडमची इज्जत होती. त्याच्यानंतर मी सरांना सुद्धा तसंच म्हटलं की खूप मला आश्चर्य वाटलं आणि परत दुसऱ्या दिवसापासून मला इतकं बरं वाटायला लागलं की कणसे मॅडम आपल्या सहकारी आहेत. आणि आमचं तिघींचं बॉन्डिंग म्हणजे फिजिक्सला मी, केमिस्ट्रीला देशमुख मॅडम असतील आणि बायोलॉजीला कणसे मॅडम असतील, आमच्या तिघींचं बॉन्डिंग इतकं छान होतं की शाळेत आल्यासारखं असं वाटतच नव्हतं. एक तर मॅडमचा डबा सरांनी सांगितल्याप्रमाणे डेकोरेट केलेला बायोलॉजी विषय, मॅडमचा पण विषय बायोलॉजी, सरांचा पण विषय बायोलॉजी, फिजिक्सला त्याचं काही नसतं, परंतु मुलांना जशी बायोलॉजीमध्ये आवड निर्माण झाली तसंच मला सुद्धा खूप मॅडममुळं बायोलॉजी शिक्षणाविषयी आदर निर्माण झाला. आणि कणसे सर आणि कणसे मॅडम माझ्या आईवडिलांसारखेच आहेत. त्यांनी मला भरपूर मार्गदर्शन वेळोवेळी केलं. अगदी शैक्षणिक क्षेत्र सोडलं तर इतर क्षेत्रात देखील कसं राहावं किंवा स्वतःला कसं इम्प्रूव्ह करावं, आरोग्याबाबत असेल, कारण फिजिक्सच्या लोकांना जास्त आरोग्य लक्षात येत नाही की जे बायोलॉजीच्या शिक्षकांना येतं, तर त्याबाबत सुद्धा त्यांनी मला जागरूक केलं. वेळोवेळी पदोपदी आता सुद्धा बदली झालं तरी बऱ्याच वेळेस मी मॅडमच्या घरी जाते. मॅडमच्या घराबद्दल आणि मॅडमच्या बद्दल सांगायचं झालं तर मला पहिल्यांदा रेवाची आठवण येते, कारण मॅडमच्या तोंडात सारखं रेवा आणि त्यांचे सासरे आप्पा ही दोन. कणसे सर तर कणसे सर आमच्या तोंडात असतं आणि जास्त रेवा असतं. आणि मॅडमना मी फोन करायचे, मला आधी माहिती नव्हतं की मॅडमचा फोन रेवाकडे असतो आणि बऱ्याचदा कट व्हायचा. आणि मला थोडंसं आश्चर्य वाटायचं की माझा फोन आल्यानंतर मॅडमला कट होत आहे. परत कळलं की मॅडम फोन कट करत नाही तर ती रेवा कट करते. आणि मॅडम शिस्तबद्ध तर आहेतच, तिथं त्या उत्तम प्राध्यापिका आहेत, त्यांचं अध्यापन कौशल्य तर वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्यापासून बरेचशा गोष्टी मी घेतलेल्या आहेत. म्हणजे आम्ही 2-3 वर्षाच्याच कालावधीत एकत्र होतो, पण बरंचसं त्यांच्याकडून शिकायला मिळालं. म्हणजे मोठ्या शाखेमध्ये काम करणारी लोक कशी असतात, सिस्टीममध्ये कशी असतात, खूप काही मला मॅडमपासून शिकायला मिळालं. मॅडम इथं अध्यापन करायच्या आणि घरी जायची ओढ असायची, घरी येण्याची ओढ असायची म्हणजे त्यांचे सासरे आप्पा. म्हणजे मी जे म्हटलं रेवा आणि आप्पा या दोघांचं नाव तोंडात असतं. म्हणजे एक तर रेवाबद्दल प्रेमाचा जिव्हाळा आणि आप्पांबद्दल काळजी. म्हणजे मगाशी सरांनी बागल सरांनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच मॅडम खूप दक्ष आहे, त्यांच्या घरामध्ये पण दक्ष आहे आणि शिंदे सर म्हटल्याप्रमाणे ते प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर आहेत. आता ज्यावेळेस माझी बदली झाली, शिंदे सर इथं आले, त्यावेळेस माझ्या बदलीच्या समारंभात, बदलीच्या कार्यक्रमात देखील कणसे मॅडम बोलल्या, कोठवाले मॅडम बोलल्या. अक्षरशः त्यांना पण थोडंसं वाईट वाटलं होतं. वाईट वाटणं साहजिकच आहे, कारण आमच्यामध्ये सहकार्याची तरी वृत्ती नसून अगदी घरातलं जे नातं असतं त्या पद्धतीनं असायचं. आता मला इथं आले तर किती बोलून किती नको असं होते, काय बोलू काय नको असं होते, म्हणजे भरभरून सांगण्यासारखं आहे. दोघंही दाम्पत्य, कणसे सर असतील, कणसे मॅडम असतील, ते माझ्यासाठी आदर्शच असतील आणि वेळोवेळी पदोपदी त्यांचं मला मार्गदर्शन बहुमोलाचं ठरत असतं. त्याच पद्धतीनं कणसे मॅडमबद्दल सांगायचं झालं तर मोठ्या शाखेतून या लहान आमच्या शाखेमध्ये आल्यानंतर देखील त्यांच्यामध्ये कुठलाच ॲटिट्यूडपणा नव्हता किंवा काम करायचे नाही अशी काही वृत्ती नव्हती. मॅडम माझ्यापेक्षा जास्त वेळ उभं राहून टीचिंग करत होत्या. म्हणजे मगाशी सरांनी पण सांगितलं, बागल सर असतील, त्यांचे सहकारी शिंदे सर असतील, त्यांनी पण बऱ्याचदा सांगितले की मॅडम अध्यापन करत असताना आम्ही काम करत असायचो, तर मॅडमनी कधी देखील मी मोठी आहे, मी सिनियर आहे तुम्हाला आणि तुम्ही जे कनिष्ठ आहात असा कधीही अविधो मानला नाही. खरंच मॅडमचं खूप म्हणजे सांगावं तेवढं कमीच आहे. तर आता प्रत्येकावर कविता लिहिली, त्याच पद्धतीने मी कणसे मॅडमवर देखील कविता लिहिलेली आहे, तर ती तुम्ही सर्वांनी ऐकून घ्यावी, शांत बसून ऐकून घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे.
कणसे मॅडम म्हणजे एक वेगळं चैतन्य. कणसे मॅडम म्हणजे एक वेगळंच चैतन्य. शिस्तबद्ध असल्या तरी जोपासतात छंद आणि, शिस्तबद्ध असल्या तरी जोपासतात छंद आणि. कर्तव्यात प्रामाणिक त्या शिकवित्या मनापासून, कर्तव्यात प्रामाणिक त्या शिकवित्या मनापासून. स्टॅमिना त्यांचा जबरदस्त, स्टॅमिना त्यांचा जबरदस्त, कंटाळत नाही उभा. कणसे सरांची त्यांना नेहमीच असते साथ, कणसे सरांची त्यांना नेहमीच असते साथ. सुख दुःखात नेहमीच असतात ते साथ साथ, सुख दुःखात नेहमीच ते असतात ते साथ साथ. ट्रीपची मॅडमना खरं खूप खूप आहे आवड, ट्रीपची मॅडमना खरं खूप खूप आहे आवड. कितीही त्रास झाला तरी काढतात त्या सवड, कितीही त्रास झाला तरी काढतात त्या सवड. पाहुणचार मॅडमचा, आता बऱ्याचदा घरी जाणं होतं त्यामुळे, पाहुणचार मॅडमचा असे सदा आपुलकीचा, पाहुणचार मॅडमचा असे सदा आपुलकीचा. जपतात सारी माणसे आदर त्यांना सासऱ्यांचा, जपतात सारी माणसे आदर त्यांना सासऱ्यांचा. विद्यार्थी असती दैवत त्यांना मॅडमचा आदर, विद्यार्थी असती दैवत त्यांना मॅडमचा आदर. शिकवताना पुढे नसतो कसलाच हो कागद, शिकवताना पुढे नसतो कसलाच हो कागद. मॅडम किती मज ज्येष्ठ, मॅडम किती मज ज्येष्ठ, नाते आमचे मैत्रिणीचे, नाते आमचे मैत्रिणीचे. शुभेच्छा खूप देते तुम्हा, शुभेच्छा खूप देते तुम्हा. आरोग्य लाभो कमालीचे, आरोग्य लाभो कमालीचे. जय हिंद, जय कर्मवीर.